ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी पालिकेसाठी शासन नियुक्त नगरसेवकांची निवड. नवनियुक्त नगरसेवकांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करावे: वीरकुमार पाटील. निपाणी नगरपालिकेच्या बहुप्रतीक्षित शासन नियुक्त नगरसेवकपदी अरुण रामा आवळेकर, फारुख रफिक गवंडी, रवींद्र मारुती श्रीखंडे, संजय सदाशिव चव्हाण, सौलक्ष्मी विनोद बळ्ळारी यांची आगामी दोन वर्षाकरिता नेमणूक करण्यात आल्याची माहिती माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी येथील माजी आमदार काकासाहेब पाटील यांच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत दिली.
यावेळी बोलताना वीरकुमार पाटील म्हणाले, राज्यातील सिद्धरामय्या सरकारने सर्वसमावेशक असे लोकहिताचे कार्य सुरू ठेवले आहे. त्या अनुषंगाने पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम करण्यात येत आहे. माजी आमदार काकासाहेब पाटील, वीरकुमार पाटील, लक्ष्मणराव चिंगळे, निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, बेडकिहाळ ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष बसवराज पाटील यांच्या सहमतीने व शिफारसीने जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, नगरविकास मंत्री रेहमान खान, केपीसीसी अध्यक्ष डी के शिवकुमार, मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या निवडीचे आदेश संबंधित प्रशासनाला दिले आहेत. नवनियुक्तांनी शहराच्या सर्वांगीण विकासासाठी काम करावे असं आवाहन त्यांनी केलं आहे. यावेळी बोलताना जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनीही नगरसेवकांनी शहराच्या विकासासाठी काम करावे असं सांगितलं. यावेळी माजी मंत्री वीरकुमार पाटील यांच्या हस्ते शासन नियुक्त नगरसेवकांना नियुक्तीपत्राचे वितरण करून त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, सुजय पाटील, प्रशांत नाईक, वैभव पाटील, विश्वास पाटील, युवराज पोळ, संदीप चावरेकर, भिकू बल्लारी, किसन दावणे, विनोद बल्लारी, जाकीर कादरी, नंदकुमार कांबळे, बाबासाहेब तिप्पे, प्रशांत हंडोरे, नवनाथ चव्हाण, बाळासाहेब कामते, अहमद खानापुरे, सयाज मकानदार यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करून आनंद साजरा केला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.